राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट आणि ठळक बातम्या समोर आलेल्या असून आपल्याही जिल्ह्याच्या बातमीपत्र या व्हिडिओमध्ये आहेत. तर आपण व्हिडिओला कुठेही स्किप करू नका आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. हळदीचे भाव पडले, हळद उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिन्याची प्रतीक्षा करूनही भाव वाढेना, उत्पादकांच्या पदरी निराशा, सरासरी भावात झाली घसरण. डोंगरकडा मंडळातील दर्जेदार केळीचा विदेशात पोहोचला गोडवा, 2200 रुपये प्रति क्विंटल मिळत आहे भाव, शेतकऱ्यांना झाला आनंद. पारध परिसरात युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांवर वणवण फिरण्याची वेळ. खतांचा तुटवडा असल्याने शेतकरी हैराण, कृषी विभागाकडे खत उपलब्ध करून देण्याची शेतकऱ्यांची मागणी. 8 दिवसापासून सर्व्हर डाऊन, सर्वसामान्य नागरिकांना धान्य मिळेना, तांत्रिक बिघाड दूर करण्याची अंबडच्या स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून प्रशासनाकडे होत आहे मागणी. हुमणीमुळे 4 एकर सोयाबीनवर शेतकऱ्यांनी फिरवले रोटाव्हेटर. सावतबारा येथील घटना, रोग आटोक्यात येईना त्यामुळे शेतकऱ्यांनी घेतला मोठा निर्णय. पेरण्या आटोपल्या तरीही पीक कर्ज मिळेना, शेतकरी हैराण. जिल्ह्यातील 36% उद्दिष्ट पूर्ण, व्यापारी बँका पिछाडीवर. वेळेत कर्ज मिळत नसल्याने शेतकऱ्यांसमोर ठाकले आर्थिक संकट. धान्य पुरवठा गोठवल्याने 200 शाळांतून खिचडी झाली गायब, विद्यार्थ्यांना खिचडी मिळेना, शिक्षण विभागाने लक्ष द्यावे, पालकांची मागणी. पिकवा, प्रक्रिया करा अन कमवा, बळीराजा कृषी समृद्धीचे वरदान. कृषी समृद्धी योजना, उत्पादनात भर पडणार. तुमचे दागिने, रोकड सुरक्षित आहे का? जिल्ह्यात 6 महिन्यात 104 ठिकाणी घरफोड्या, 3 दरोडे अन जबरी चोऱ्यांच्या 36 घटना. गुन्हेगारी उकल होण्याचे प्रमाण झाले कमी. जलजीवन योजनेचा फज्जा, निकृष्ट कामाचे पितळ उघडे. 1 कोटीच्या योजनेतील कामात धांदल, आमदारांनी उपस्थित केला प्रश्न. 15 गावे खड्डेमय, नव्यानेच केलेले डांबरीकरण उखडले. कमी उंचीच्या पुलामुळे वाहतुकीला निर्माण होत आहे अडथळा. कसे मिळणार 3 महिन्याचे रेशन? दुकानातील मशीन बंद. 6.47 लाख रेशन कार्ड धारकांना मिळेना अन्न. FRPचे तुकडे केल्यास याद राखा, राजू शेट्टी यांचा साखर आयुक्तांना इशारा. कृषिमंत्र्यांच्या भविष्याबाबत पुढील आठवड्यात निर्णय, कृषिमंत्र्यांना द्यावा लागणार राजीनामा. वेतनवाढीमुळे साखर कामगारांना होणार 419 कोटी रुपयांचा लाभ. त्रिपक्षीय समितीच्या बैठकीत वेतनवाढीच्या निर्णयावर अखेर शिक्कामोर्तब. महाराष्ट्राला 66,000 कोटी रुपयांचे पीक कर्ज, चौधरी यांची कबुली.